मी रामभाऊ आंबेडकर भारतीय जनता पार्टी नागपूर महानगरपालिका महा नागपूर महानगराच्या महामंत्री आहे आज हा भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग एकतीस मध्ये वयश्री योजनेचा कार्यक्रम रजिस्ट्रेशनच्या इथे के आयोजित केलेला आहे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा जो जन्मदिवसापासून हा सेवा सप्ताह म्हणून आपण आम्ही मनवतोय काही ठिकाणी आम्ही जे गुणवंत विद्यार्थी आहे यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे काही वार्डामध्ये आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं आहे काही ठिकाणी ज्येष्ठासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे म्हणून ह्या वयश्री योजनेचा का जो कार्यक्रम त्या का इथले जे प्रमुख कार्यकर्ते आहे पंकजजी तळेकर झालं आपले किशोरजी दुबे झालं आपलं रमेशजी इंगे झालं आपलं या वार्डातले नगरसेवक संजयजी महाजन निशाताई भोयर आणि इथे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते जे वार्डाचे अध्यक्ष महामंत्री यांच्या एका आपल्या या समाजामध्ये एक सेवेच्या रूपानुसार वयोश्री योजनामध्ये जे साठ वर्षाच्या वरती जे आहे त्यांच्या आज रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे जे साठ वर्षाच्या वरती आहे जे वयोवृत्त आहे ज्यांना काठी लागते ते त्यांना काठीचे हे मिळेल ज्यांना चष्मा लागत असेल चष्मा मिळेल ज्याला बसता येत नाही त्यांना कंबोडच्या याच्या स्कृतीच्या रूपात मिळेल ज्यांना चालता येत नाही त्याला एक व्हील चेअर मिळेल अशा एकूण एकवीस प्रकारचे सामान या ठिकाणी वाटण्यात येईल हे जे काम जे आहे माननीय नितीनजी गडकरी हे नागपूर शहराचे खासदार आणि मंत्री आदरणीय नितीनजी स... गडकरी यांच्या संकल्पनेतून नागपूर शहरामध्ये नाही तर पूर्ण विदर्भात हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हा चालू आहे जो देवेंद्रजी फडणवीस यांच्या हा सेवा निमित्त या ज्येष्ठ नागरिकाच्या कुठेतरी सेवा व्हावी या उद्दिष्टानं या इथल्या ज्या एकवीस प्रभागातल्या ज्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांची जे अडचण होती ते दूर होईल हेच एक सेवेचं कारण इथल्या इटाईनं समजलं आहे वार्डाच्या पदाधिकाऱ्याने म्हणून हा सेवा सप्ताहा निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे इथे ज्यांना सामान मिळणारा पंधरा दिवसांनी त्यांनी इथे सगळ्यांनी यायचं आहे आणि ज्याला सामान मिळेल त्याचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो पार्टी आज आपण भारतीय प्रभागाची वर्धमान मंडळ पूर्व नागपूर तर्फे ज्येष्ठ वय शिव योजनेच्या ह्या ते राजू राहूराव का। ह्या कार्यक्रमाअंतर्गत जे वयोवृद्ध लोक आहेत साठ वर्षावरील यांना आपण माननीय नितिनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून साहित्य वाटपच्या कार्यक्रमाचे रजिस्ट्रेशन इथे आपण करत आहोत या कार्यक्रमाला पूर्ण आमचे मित्र पंकजी तरेकर हे अथक प्रयत्न करत राहतात असं हे वास्तू पाहता ईश्वर स्टेडियमला आहे सी एस सी सेंटर म्हणून हे कार्यरत आहे आपल्या प्रभागातली वृद्ध व्यक्ती तिथपर्यंत जाण्यास असमर्थ असतात अडचण असतात या निमित्तानं आपण या जनतेच्या सेवेसाठी प्रभागामध्ये तो कार्यक्रम आपण सेंट्रल मार्फत आपले अधिकारी आहे आकाश सर वगैरे यांच्या मार्फत आपण तो इथं खिचून आणला आहे आज रजिस्ट्रेशन झाल्यानंतर असाच एक आठ दिवसानंतर पुन्हा एक प्रोग्राम घेऊन आला त्यांना साहित्य वाटप करू सर्व आपल्या साहित्य वाटपच्या कार्यक्रमामध्ये वा आपल्या पूर्ण मंडळाचे पदाधिकारी शहराचे पदाधिकारी आपल्याला मदत करतात आभार व्यक्त करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पंकजी तावेकर जे आता प्रयत्न करतात वारंवार फोन लावणे अधिकाऱ्याशी संपर्क साधणे त्यामार्फत जे आम्हाला सहकार्य मिळतं त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो जय योजनेच्या अंतर्गत भारत सरकारच्या माध्यमातून माननीय नितीन दिन गडकरी आमचे इथले जे लायके सांसद आहेत त्यांच्या या संकल्पनेतून आमच्या या भागात वयोवृद्ध जे पुरुष महिला आहेत त्यांना ज्या प्रकारची जी सुविधा पाहिजे आहे त्या सगळ्या सुविधा आमच्या या भागातल्या ज्येष्ठ नागरिकांना मिळालं पाहिजे त्यासाठी आमचे इथे जे आता हे आयोजन केलं आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या मोफत सुविधा हे सगळं मिळणार आहे त्याच्यात बायसाकल किंवा अजून ज्या काही त्रास त्यांना असते कंबर पट्टा किंवा कानाचं यंत्र किंवा अजून बाकी सुविधा कुठल्याही असल्या ते त्यांना देण्यासाठी आमच्या इथले सगळे जे पंकजी तळेकर आहे तसेच जयस्वालताई आहे आणि सगळे जेवढे जे किशोर जे दुबे जे जे हे सगळे कार्यकर्ता मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या या भागातल्या ज्येष्ठ नागरिकांना जास्तीत जास्त मदत कशी मिळायला पाहिजे यासाठी आम्ही हे सगळे प्रयत्न करतो नमस्कार मी पंकज तळेकर प्रभाग एकवीसचा महामंत्री म्हणून काम करतो आणि वयश्री योजनेतून आपण आतापर्यंत चौदाशे सोळाशे लोकांना आतापर्यंत आपण हे साहित्य दिलेलं आहे आज असं तीनशे साडेतीनशे लोकांचं रजिस्ट्रेशन आहे आणि अशी सेवा चालू राहील धन्यवाद राजेश सुशिला अनुमानसिंग ठाकूर वर्धन मंडळ का भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होईल हमारे नागपुर के नामदार श्री नीति जी गड़गरी साहब उनके एक बहुत ही अच्छे उपकरण के तहत जो वैश्विक योजना उन्होंने लगाए तो जो वैश्विक सात साल के उप वाले जो है उनको तो कोई साहित्य मिलने का ना अभी तक होता था क्या वो उनको हॉस्पिटल में जाना पड़ता था चक्कर काट करके बच्चे परेशान हो जाते थे और आखिर में वो राश होकर छोड़ देते थे लेकिन हमारे गड़गरी साहब की गुट संकल्पना थी या नहीं सामान उनको उनकी जगह पर ही मिलना चाहिए तो उसका एक हमारे पूर्व नागपुर के मुख्य कार्य संघ अमन श्री कृष्णा भाई खोपड़ी के नेतृत्व में हम लोग सब काम कर रहे हैं उनके निर्देश निर्देशन में हर वार्ड में और हर प्रभाग में एक उपक्रम चलाया जा रहा है जहाँ पे भी ऐसे हमारे जो एस है या दिव्यांग है जिनको जाने में तकलीफ होती है तो हम लोग उसी एरिया में जाके कैम्प लगा रहे हैं उनके माध्यम से फॉर्म भरने का काम कर रहे हैं आधार में डॉक्टर की एक भी बढ़ा हुआ है यहाँ पर जो उनको ये एग्जामिन करता है हमारे जितने भी पदाधिकारी है वो क्या को तो पंकज बहुत तवेकर है उनकी टीम भी मिला हुआ है निशा कई बैर है यहाँ पर गुरुदेव मल्ल का ही है अनिता जी है ये सतत जनता में जा जाकर उनके जो फॉर्म है वो जमा कर रहे हैं और आज ये नजारा देखा आपके सामने में है यहाँ करीब करीब ढाई सौ तीन सौ जो लाभार्थी है यहाँ पर आए हुए इस पर इसको क्या सामान मिलेगा ये तो ढाई की पहले भी टीम फाइनल जाएंगे लेकिन इसके पहले भी पंद्रह दिन पहले करीब करीब डेढ़ सौ सौ लोगों को हम लोगों ने आदरणीय हमारे शहर के जो अध्यक्ष है दया शंकर जी और हमारे कृष्णा खोपड़े के अध्यक्षता में एक कार्यक्रम में उनको जो साहित्य है उसका वाटक किया था मैं आपकी भी टीम का धन्यवाद देना चाहता हूँ एक छोटे से कार्यक्रम के लिए आप लोग यहाँ पर आ रहे हैं और हमको प्रोत्साहित कर रहे हैं कि तो धन्यवाद के पात्र आप भी है मैं आपका दिल से आभारी हूँ और इसी प्रकार के उपयोग हमारे पूरे पुराना चल रहे और मैं धन्यवाद देना चाहता हूँ जनता की ओर से हमारे आमदार श्री कृष्णा भाई साहब का और नितिन जी गे साहब का जिन्होंने एक के दुखों को के समझते हु इतना अच्छा एक कार्यक्रम चालू किया है जिससे घर बैठे उनको हर की सुविधा मिली है